नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. पुण्यातील कोथरूड परिसरात गेल्या दहा दिवसात एका पाठोपाठ एक अशा तब्बल बावन्न डुकरांचा मृत्यू झाल्याचं उघडकीस आलं आहे, ज्यामुळे या परिसरात मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली आहे. ही बाब स्थानिक कार्यकर्त्यांच्या निदर्शनास आल्यानंतर पुणे महापालिकेला कळवण्यात आलं होतं. त्यावरच आता महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून पाठपुरावा सुरू करण्यात आलाय. यामध्ये काही धक्कादायक बाबी आता समोर आल्यात, पाहूयात. पुण्यातील कोथरूड भारतीनगर नाला, भीमाले कॉर्नर, कचरा रॅम्प या परिसरात सार्वजनिक ठिकाणी वावरणाऱ्या डुकरांचे एका पाठोपाठ एक मृत्यू होत आहेत. गेल्या दोन दिवसात तब्बल पंधरा डुक्कर दगावले आहेत. त्यामुळेच या डुकरांचा मृत्यू नैसर्गिक कारणानं झाला नसून त्यांच्यावर विष प्रयोग करण्यात आल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. त्यामुळे त्याचा तपास करण्यासाठी पुणे महानगरपालिकेनं काही पथकं तयार केली असून त्यांच्यामार्फत संपूर्ण तपास केला जात आहे. तर या प्रकरणाची दखल राज्य सरकारच्या पशुसंवर्धन विभागानं देखील घेतली असून विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळाची पाहणी देखील केली आहे. त्याचबरोबर या संशयास्पद घटनेचं कारण शोधण्यासाठी डुकरांचं पोस्टमॉर्टमही करण्यात आलंय, ज्यांच्या रिपोर्टमधून आता काही धक्कादायक माहिती समोर आली आहे. या मूक जनावरांचा खरंच जाणून बुजून मारलं जात आहे की यामागे काही वेगळं कारण आहे, याची सविस्तर माहिती पुणे महानगरपालिकेच्या आरोग्य प्रमुख डॉक्टर नीना बोराडे यांनी दिली.
आपण साधारण जर हा विषय बघितला तर दिनांक सहा फेब्रुवारीपासून आजपर्यंत कोथरूड भारतीनगर चा जो नाला आहे आणि त्या भोवतालचा जो परिसर आहे त्या सर्व परिसरात मिळून आजपर्यंत बावन्न डुक्कर तिथे मृत आढळून आलेले आहेत. त्या सर्व मृत आढळून आलेले जे डुक्कर आहेत त्यांची विल्हेवाट आपण जेव्हाची तेव्हा लावलेली आहे. याशिवाय तिथे आपण पूर्ण त्या भागामध्ये दैनंदिन आपली फवारणी सुरू आहे. पूर्ण त्या भागामध्ये एक प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून आपण करतोय. याशिवाय त्या भागामध्ये जे ओपन रिअरिंग ज्याला म्हणतो किंवा जे जिवंत ओपन स्पेसमध्ये जे डुक्कर आढळून येत आहेत त्यांच्यावर आपण सोबतच पॅरलली कार्यवाही पण करतोय. अशी आतापर्यंत आपण एकशे शहाऐंशी डुक्कर तिथून पकडून नेलेले आहेत आणि आपल्या थेरगावच्या तिथे अठ्ठेचाळीस तास आपण वेटिंग पिरियडसाठी ठेवून स्लॉटर हाऊसला ठेवतो आहोत. दुसरं, आपण याचं कारण आपल्याला शोधायचं होतं की हे मृत डुक्कर जे मिळत आहेत आपल्याला त्याचं कारण काय आहे. त्या अनुषंगानं आपण तिथे तीन डुकरांचं पोस्टमार्टम झालेलं आहे. त्याच्यापैकी एकाचे जे विसरा आहेत पोस्टमार्टमच्या वेळेस, विसरा म्हणजे काही शरीरातले महत्त्वाचे काही अवयवाचा थोडासा भाग आपण घेत असतो, तो पुण्यामधल्या पण प्रयोगशाळेमध्ये आणि भोपाळला पण आपण पाठवलेला आहे. त्याच्यानंतर काही जे आपण डुक्कर कार्यवाहीमध्ये पकडले आले आहेत त्यांचे रक्तनमुने सुद्धा आपण पुणे येथील लॅबला आणि भोपाळच्या पण याला पाठवलेले आहेत. भोपाळचा जो रिपोर्ट आलेला आहे रक्तनमुन्यांचा त्याच्यामध्ये आपल्याला काहीही आढळून आलेलं नाही आहे.
भोपाळचा विसराचा रिपोर्ट आपला पेंडिंग आहे. तो रिपोर्ट आल्यावर आपल्याला निश्चित यामागं कारण काय होतं ते मिळेल. फक्त पुण्यामधल्या प्रयोगशाळेमध्ये एका नमुन्यामध्ये आपल्याला कार्बॅमेट नावाचं केमिकल आढळून आलेलं आहे आणि त्या बाबतीत आपण संबंधित जे वॉर्ड ऑफिस आहे आणि तिथले सहाय्यक आयुक्त जे आहेत त्यांना आपण कार्यवाही करण्याच्या अनुषंगानं आपण पत्र दिलेलं आहे आणि त्या पद्धतीनं तिथे कार्यवाही पण सुरू आहे. आता पुढची जी आपली याची दिशा आहे आणि कारण आहे ते भोपाळचा जसं पण आपल्याला रिपोर्ट येईल त्या अनुषंगाने आपण पुढील कार्यवाही करणार आहे.
हे कार्बामेट.
नाही, आपल्याला सध्या एवढंच आहे की त्यांच्या शरीरामध्ये हे कार्बॅमेट नावाचं केमिकल आढळून आलेलं आहे, ज्यामध्ये मृत्यू समजा होऊ शकतो, परंतु ते खाल्ल्यामुळं झालेलं आहे, विषप्रयोग झालेला आहे किंवा ते ॲक्सिडेंटली कुठून त्यांच्या खाण्यात आलेलं आहे, हा पोलिसामार्फत तपास सुरू आहे आणि भोपाळवरून जसा रिपोर्ट येईल त्यावेळेस आपल्याला हे पिक्चर जास्त क्लिअर.